ambarnath पूर्व येथील रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे रुळालगत असलेल्या शेकडो घरांवर रेल्वे प्रशासनाने तोडक कारवाई सुरू केली. कल्याण ते कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेच्या विस्तारासाठी अडथळा ठरत असलेल्या झोपडपट्टीवर मोठी कारवाई करण्यात आली. या मोहिमेत सोमवारी शंभरहून अधिक झोपड्या जमीनदोस्त करण्यात आल्या. या कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रेल्वे प्रशासनाकडून सध्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम वेगाने सुरू आहे. या अंतर्गत मोठ्या प्रमाणात भूसंपादन तसेच रेल्वे परिसरातील अतिक्रमण हटवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. दोन वर्षापूर्वीच या झोपडपट्टीतील रहिवाशांना जागा रिकामी करण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. तसेच त्याचे पुनर्वसन शहाड येथे करण्यात आले होते. ambarnath पूर्व येथील शिवाजीनगर भागात रेल्वे रुळालगत मोठ्या प्रमाणावर अनधिकृत झोपड्या उभ्या राहिल्या होत्या. या झोपड्यांमुळे तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेच्या कामात अडथळा निर्माण होत असल्याने अखेर रेल्वे प्रशासनाने कठोर भूमिका घेत सोमवारी तोडक कारवाई सुरू केली. या मोहिमेत काही घरे, दुकाने तसेच भंगार व्यवसाय करणाऱ्यांचेही नुकसान झाले आहे. ही कारवाई दोन दिवस सुरू राहणार असून या प्रसंगी ambarnath पूर्व शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील, रेल्वे पोलीस अधिकारी सोनाली नंदेश्वर तसेच आर पी एफ आणि जी आर पी पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची समस्या अशी आहे की आम्हाला विकासाला विरोध नाहीये, विकास करा, पण इकडचे जे गोरगरीब लोक आहेत त्यांना शहाडला शिफ्ट केलेले आहे. त्या शहाडला गेल्यानंतर ते शहाडचं कोविड सेंटर आहे, कोविड सेंटर होतं म्हणजे तिथं बेड गाड्या त्या कोविड लोकांच्या त्या रुग्णाच्या ते तसेच पडलेले आहेत. बिल्डिंग आम्हाला सॅनिटाईज करून दिलेली नाहीये. त्यानंतर तिथं पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे पन्नास पर्सेंट सॉल्व्ह झालेला आहे. एका साईडला पाणी येतं, एका साईडला पाणी येत नाहीये. आणि ती बिल्डिंग माझ्या मताने दहा वर्ष जुनी झालेली आहे. तर ते पाईप वगैरे सगळे गंजलेले आहेत, ते पाईप चेंज करून मिळाव्यात. लिफ्ट बंद आहे, लिफ्ट म्हणजे लिफ्ट नाही आहेत. बाराव्या तेराव्या मजल्यापर्यंत आमच्या इकडच्या लोकांना तिकडे शिफ्ट केलेले आहे. तर लिफ्ट चालू करून दिली तर खूप योग्य होईल. लाईट लाईट त्यांनी म्हणजे मीटर बसवलेलं नाही, डायरेक्ट आम्हाला लाईटी करून दिलेल्या आहेत. वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आता नाही बोलले तरी आम्ही एक पाच सहा महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय, पण आम्हाला अधिकाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरे भेटत आहेत. नव्वद शहाण्णव लोक होती, अर्धी पनवेलला शिफ्ट झालेली आहेत आणि अर्धी शहाडला दिलेली आहे.
मला पण मोदी सरकारला आणि या शासनाला जे रेल्वे प्रशासन आहे ते त्यांनी जे घरं तोडायचं घेतले, आधी तोडले, त्याच्यानंतर पण आता हे आम्हाला वाटलं की तोडणार नाही, आम्ही डबल डबल बांधलेत. बांधल्याच्या नंतर आता आमचं मोठं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये आम्ही इथे बसत होतो, सगळे राहत होतो. आता तिथं जे दिलेत घरं त्या घरामध्ये आमचे कुटुंब बसू शकत नाही. आम्ही पसारा आत ठेवायचा, आम्ही बाहेर झोपायचं का? अशी घर आहेत. म्हणजे आमचं एक सामान नाही, भरपूर आहेत. आणि त्याशिवाय माझा मुलगा इथे नसताना नंबर टाकून गेले. आम्ही गावी गेलो होतो, नंबर टाकले, माझ्या मुलाच्या घरावर नंबर नाही पडला. आणि मोदी सरकारने सांगितलंय की कोणीही बेघर राहणार नाही. मग माझ्या मुलाचा का नाही नंबर तिथे लागत? माझ्या मुलाला का घर दिलं जात नाही? हा, असे भरपूर लोक आहेत की गरीब लोकांचा कुणी न्याय निवाडा करणारा नाहीये आतापर्यंत. हा, तर मला म्हणायचं आहे, ज्याचे ज्याचे घरावर नंबर नसतील पडले त्यांना पण घर देण्यात यावं. आणि त्या मोदी मोदी सरकारने हा निर्णय घ्यावा की ज्याला पण घर नाही भेटलं त्यांना द्यावं. का नंबर टाकल्यानंतरच देणार का तुम्ही घरं? हा, एक तर दिल्यात छोटी छोटी घरं, दोन कुटुंब पण राहू शकत नाही तिथं, दोन जोडपे सुद्धा राहू शकत नाही, एवढे घरं दिल्यात.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.